सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरात जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन आणि सैनिक मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मालेगाव रोडवरील गोशाळेच्या सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील गोसेवेत अविरत कार्यरत असलेल्या गोरक्षकांच्या फेडरेशनच्या वतीने अधिकृत नियुक्तीपत्रे देऊन सन्मानित करण्यात आलं. महेश राजपूत यांच्या पुढाकाराने आणि शिफारशीने आयोजित केलेल्या या सोहळ्याचा मुख्य उद्देश समाजसेवा आणि गोसेवेच्या कार्याला अधिक बळकट करणे हा होता. यावेळी उपस्थित गोरक्षकांना त्यांचे कार्य अधिक प्रभावीपणे कसे करावे याविषयी मान्यवरांकडून विशेष मार्गदर्शन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील गोरक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावली होती. यावेळी आयोजकांनी महत्त्वपूर्ण ग्वाही दिली आहे की ज्या गोरक्षकांना आज नियुक्तीपत्रे देण्यात आली आहे त्यांना भविष्यात गोसेवा करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन हे सदैव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील आणि त्यांना सर्वतोपरी कायदेशीर व सामाजिक सहकार्य करेल. या आश्वासनामुळे गोरक्षकांचे मनोधैर्य उंचावले असून गोसेवेच्या कार्यात आता नवीन उत्साह निर्माण होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
तुकाराम आहेर, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन संस्थापक अध्यक्ष आणि सैनिक मित्र महाराष्ट्र अध्यक्ष आणि जागतिक न्यूज सं कार्यकारी संपादक. आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये गोरक्षकांना या आज नियुक्तीपत्र आपण दिलेले आहेत की समाजसेवा, गोसेवा या सर्वांची सेवा यांच्या हाताने घडो, त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आपले महेश राजपूत यांच्या शिफारशीनुसार आज आम्ही सर्वांना नियुक्तीपत्र दिलेले आहे. त्या पद्धतीनं इथून पुढं कामाला त्यांना कुठेही अडचण येणार नाही, त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहून त्यांना सहकार्य करू, असंच आम्ही एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गो.